Solapur शहरातील माणुसकीचे दर्शन. वीस वर्षाचा मुलगा सोलापुरात सापडला. पैसे मोजता येत नाही, बोलता देखील येत नाही, आई वडिलांच्या फोन नंबरही माहिती नाही. म्हणजे हा मुलगा मतिमंद आहे. हा मतिमंद मुलगा सोलापूर शहरातील रेल्वे स्टेशन चौकात सेवाभावी युवक सागरभाई थोरात यांना सापडला. त्यांनी तात्काळ त्याची चौकशी सुरू केली. एक तासात त्याच्या घरच्या लोकांना संपर्क साधला आणि त्यांच्या घरच्या लोकांना सोलापुरात बोलवून त्या मुलाला त्यांना सुपूर्त केली. यावेळी समाजसेवक शब्बीर फुलमामडी सोबत होते. व्हिडिओ पहा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शब्बीर फुलमामडी. आता सध्या हे मुलगा आहे, मूकबधीर आहे, याला बोलायला येत नाही आणि ऐकायला येत नाही. हे आमच्या मित्रांना सापडलेलं आहे आज आज ना आज सापडलेला, सो सकाळी सापडलेला आहे.
आम्ही सुद्धा आठ वाजता.
तरी हे राहणारा गंगाखेड परभणीचा आहे. तरी त्याचे भाऊ आणि वडील आलेले आहे. आम्ही या सोलापूरची जे चॅनल आहे, लोकप्रधान असू दे, लोकप्रहार असू दे आणि महाराष्ट्र प्राईम टाईम आणि Zam Zam News यांच्या मार्फत आम्ही सर्व आणि आमचे मित्र सर्व ज्यांना हे सापडलेलं आहे, यांचा भाऊ आणि यांचे वडील यांचा सुपूर्द करत आहे. आणि हे मूकबधीर आहे. कुछ बोलने वाले आप भाई?
निलेश लंके, प्रतिष्ठान सोलापूर, सागरभैया थोरात. ह्या आम्हाला हे पोरगं सापडलं होतं स्टेशनला सकाळी आठ वाजता. तर आम्हाला हे अकरा वाजता भेटलेलं आहे. तर आम्ही यांच्या घरच्यांना बोलून, वडिलांना, त्याच्या भावाला बोलून आम्ही यांना सुखरूप त्याच्या हातात द्यायला लागलो. तुम्ही बोला.
आणि हे डॉक्युमेंट्स आहे आमच्याकडं. या इ- इथे इथं दाखला आहे आणि इथं शाळेचा पण दाखला आहे. हे शाळेत शिकतंय. आता हे वडील आणि भाऊ यांच्या सुपूर्द आम्ही करत आहे. आणि जे मंडळ आहे आमचे अ, आम- आमचे जे मंडळ आहे, मी यांचा मनपूर्वक धन्यवाद की असंच काम करत जावा आणि लोकांचा जे अडचणी आहे त्या अडचणी सॉल्व्ह करावं ही विनंती आहे. अ, या तुम्ही
तुमच्या बोल.
तुम- तुम्ही सांगा, बोला.
हा माझा भाऊ, हे चुलते आणि खरंच खूप म्हणजे आनंदाची गोष्ट आहे, कारण की हा बोलता ह्याला बोलता सुद्धा येत नाही, ऐकायला सुद्धा येत नाही. घरातून काल निघून गेलेला आणि अचानक ट्रेनमध्ये बसून इथपर्यंत आलाय. आम्ही त्याला तिथलंच शोधतोय, तरी योगायोग सगळ्या गोष्टी देवाच्या कृपेने तो सापडला. आणि म्हणजे खरंच म्हणजे त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आमच्यासाठी. त्यांनी सकाळी फोन करून सांगितलं की आमच्याकडे आहे तो आणि तुम्ही येऊन जा पटकन. आम्ही आलो आणि त्यांनी खरंच आमच्या ते स्वाधीन केला. त्यांचे खूप खूप आभार, त्याच्या मंडळाचे खूप खूप आभार. त्यांनी असेच काम करत राहावं आणि गोरगरिबाचे जे असे काही गरजू व्यक्ती आहेत त्यांची मदत करत राहावं, हेच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.